हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत ब्रेड पॅटीस. चला तर पाहूया हा ब्रेड पॅटीस कसा बनवायचा ते. तुम्ही कधी बनवलाय का हा ब्रेड पॅटीस? नसेल बनवला तर मी ज्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा, खूप टेस्टी बनतो. इथे मी बटाटे बॉईल करून घेतलेली आहे आणि ते आता मी मॅशरने मॅश करून घेते सगळे बटाटे. आणि त्या बटाट्याची आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे, त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल घेते दोन चम्मच आणि तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे ॲड करायचे आहेत आणि ते दोन्हीही छान असे लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि मग त्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कढीपत्ता टाकायचा आहे आणि मग यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण ॲड करायचं आहे आणि तेही दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी कोथिंबीरही टाकते आणि एक चम्मच धना पावडर आणि थोडीशी हळद टाकते. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये जे आपण पोटॅटो मॅश करून घेतले होते ते मॅश केलेले पोटॅटो यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आता छान अशी आपली बटाट्याची भाजी तयार आहे. यावरतून मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता मी बेसनचं बॅटर बनवून घेणार आहे. इथे मी मोठ्या वाटीने एक वाटी बेसन घेतले, त्यामध्ये मीठ, हळद, तिखट आणि ओवा टाकते आणि थोडंसं सोडाही टाकते आणि कढीपत्ता आणि थोडं थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला व्यवस्थित असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं पीठ.
हे पहा, या पद्धतीचं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. आपलं बेसनचं बॅटर तयार आहे. या पद्धतीने मी ब्रेड कट करून घेतले मधून आणि त्यावरती भाजी लावते, आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती. आता त्यावरती दुसरा बे ब्रेडचा तुकडा ठेवणार आहे आणि याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, दाबून घ्यायचं. आणि जे आपण बेसनचं बॅटर बनवलं होतं त्यामध्ये हे ब्रेड डीप करायचे, बुडवायचे आणि हे पहा या पद्धतीने पूर्ण ब्रेड या बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून घ्यायचं आणि गरम तेलामध्ये छान असे हे पॅटीस तळून घ्यायचेत आपल्याला. तेल छान गरम व्हायला पाहिजे. गरम तेलामध्ये आपल्याला हे पॅटीस तळून घ्यायचेत. दोन्ही साईडने व्यवस्थित असं आपण हे पॅटीस तळून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील, म्हणून प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे पहा, आपला पॅटीस छान असं तळून झालेलं आहे दोन्ही साईडनी, तुम्ही पाहू शकता. हे पहा, मस्त असा आपला पॅटीस तयार आहे. सॉससोबत खाऊ शकता तुम्ही, मस्त लागतो खूप. आतमध्ये बटाट्याची भाजी आहे, टेस्ट खूप छान लागते या पॅटीसची. जर तुम्ही कधी या पद्धतीने ब्रेड पॅटीस बनवला नसेल तर एकदा नक्की बनवून पहा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.